नमस्कार दादा, मी प्रमोद पाटील, सरदार ॲग्रिकेम अमरावती कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्कार.
आज आपण आलो आहे केराडा येथे, तालुका रावेर. दादा, आपला परिचय?
माझं नाव रामदास शंकर महाजन, केराडी बुद्रुक.
गाव? केराडे बुद्रुक, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर
हो, रावेर, जळगाव. शहाऐंशी झिरो पाच
शहाऐंशी झिरो पाच नव्याण्णव एकोणावीस एकोणसत्तर.
नव्याण्णव एकोणावीस एकोणसत्तर.
दादा, हे जे तुम्ही केळी लागवड केली, किती तारखेला लागवड केली आहे केळी?
हे वीस जूनची लागवड आहे.
वीस जूनची लागवड आहे. किती लागवड केली आहे दादा तुम्ही?
तीन हजार खोड.
तीन हजार खोड. आमच्या कंपनीचं जे तुम्ही कार्बोव्हिटा आणि न्यूट्रीटॉप हे जे वापरलंय, याचे थोडंफार सविस्तर फायदे सांगा बरं दादा लोकांना.
यापासून आम्हाला शंभर टक्के फायदा झालेला आहे, कारण खोडाचा बुंदा बी वाढलेला आहे, बुरशी नाहीशी झाली.
फायदा झाला आहे, बरोबर. बुंदा वाढलाय, खालची जे बुरशी होती ती गायब झालेली आहे आणि करपा करपा रोखला.
हो, गायब झाली, करपा रोखून गेला
त्याच्यानंतर पानाची साईज अंतरी वाढली आहे, बरोबर.
आणि अंतरी वाढली. हो,
आणि समजा हे तुम्ही हजारी किती वापरलं होतं दादा कार्बोविटा न्यूट्रीटॉप?
आम्ही एक एक लिटर वापरलेलं होतं साहेब ते आता कार्बोविटा
हजारी एक लिटर कार्बोविटा आणि हजारी एक लिटर न्यूट्रीटॉप.
न्यूट्रीटॉप
न्यूट्रीटॉप हे म्हणजे तुम्ही तीन तीन लिटर हे औषध वापरलेलं आहे.
वापरलेला आहे.
तर वापरून किती दिवस झाले दादा तुम्हाला?
यायला झाले आम्हाला दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस झाले. दहा बारा दिवसात तुम्हाला म्हणजे खालची बुरशी गायब झालेली दिसली आणि जे करपाचं जे प्रमाण होतं समजा ते कमी झालेलं आहे का नाही?
हो, कमी झालं. हो.
आणि त्याच्यानंतर तुमचं जे पाण्याचे जे पोंग्याची जे साईज आहे हे वाढली का?
हो. हो.
आणि पानाची जे सा म्हणजे आकार आहे, म्हणजे कॅनोपी म्हणतो आपण त्याला, ते साईज पण वाढली का?
हो.
मग काय वाटते तुम्हाला कार्बोविटा न्यूट्रीटॉप हे कसं प्रोडक्ट आहे सरदार ॲग्रिकेमचं?
या याच्यापासून आम्हाला शंभर टक्के फायदा झाला.
फायदा झालेला आहे. तर तुम्ही पण वापरा आणि शेतकऱ्यांना पण सांगा, इतर लोकांना की सरदार ॲग्रिकेमचं जे कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉप जे प्रोडक्ट आहे हे एकदम योग्य आहे.
हो साहेब,
याच्यापासून समजा आपली जे म्हणजे जमीन जे तापत नाही, त्या जमीन न तापल्यामुळे आपल्या इथं जे खाली जे बुरशी लागते ते बुरशी सुद्धा या का कार्बोविटाने न्यूट्रीटॉपने गायब होते.
बुरशी येते. हो, चालेल चालेल.
हे एवढं सांगा तुम्ही दादा. चालेल ना? ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.